नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बघा, आयुष्य म्हटलं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट, अडचणी, दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस हे आलंच. जेव्हा वाईट दिवस येतात किंवा आपल्यावर काही दुःख, संकट, अडचणींचा डोंगर कोसळतो त्यावेळेला घाबरून न जाता किंवा हे धागे दोरे बांध, ते यंत्र आण, त्या वस्तू गळ्यात घाल, ते खडे हातामध्ये घाल, याच्यामध्ये जो आपल्याजवळ कष्टाचा पैसा जो आहे, आपण जो कठीण काळासाठी साठवून ठेवलेला आहे, तो अशा गोष्टींमध्ये आपण वायफट घालवतो. आणि जेव्हा खरी वेळ असते की पैशाची गरज आहे, आर्थिक तंगी आहे, तर हा साठवलेला पैसा आपण अगोदरच त्याचा अनावश्यक खर्च केलेला असतो. तर या फेऱ्यामध्ये न अटकता जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीमध्ये सापडले आहात की तुम्हाला कोणाचीही साथ नाहीये, कोणाचाही आधार नाहीये, या परिस्थितीमधून बाहेर कसं निघावं हे तुम्हाला कळत नाहीये, तर अशा वेळेला सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या कुलदेवीला शरण जायचं आहे, तुमच्या कुलदेवीला साकडं घालायचं आहे. जी काही परिस्थिती आहे ते सगळं गाऱ्हाणं आपल्याला आपल्या कुळाच्या कुलस्वामिनी समोर मांडायचं आहे. कारण पिढ्यानपिढ्या अगदी पूर्वजांपासून आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर आहे आणि तीच आपल्याला या अशा परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवू शकते. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं तुम्ही कुलदेवी कुलदैवत यांना शरण जाऊ शकता. दुसरं म्हणजे तुमच्या पितरांचं स्मरण करून तुमच्याकडून काही चूक झाली असेल, तुमच्याकडून काही त्यांच्यासाठी सेवा दानधर्म झाला नसेल तर त्याबद्दल त्यांची माफी मागा आणि इथून पुढे मला जसं शक्य होईल तसं मी माझ्या पितरांचं स्मरण करून माझ्या पितरांसाठी दानधर्म करेल, ज्या काही सेवा वगैरे असतील त्या मी करेल, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला तुमच्या गुरूंना शरण जायचं आहे, तुमच्या गुरूंसमोर जे काही गाऱ्हाणं आहे ते मांडायचं आहे आणि तुमच्या गुरूंची सेवा व त्यांना प्रार्थना करायची आहे की या परिस्थितीमधून तुम्हाला बाहेर काढा. या तीन गोष्टी जर तुम्ही केले ना तर आयुष्यामध्ये कितीही मोठं संकट असू द्या, मोठ्यातील मोठं संकट असू द्या, त्यातून बाहेर काढण्याची शक्ती जी आहे ती या तीन देवतांमध्ये आहे. पण आपण काय करतो की हे मूळ जे आहे ते विसरून जातो आणि मग बाकीच्या जे फंदे असतात त्याच्यामध्ये पडतो आणि अजूनच गुरफटल्या जातो. याच्यातून बाहेर निघण्याच्या ऐवजी आपण त्याच्यामध्येच गुरफटल्या जातो. तर इथे प्रश्न पडतो की आता पितरांची सेवा करायचं म्हटलं की बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई महिला तर्पण करू शकतात का? तर अगदी शास्त्रानुसार रामायण काळानुसार असं सांगितलेलं आहे की हो, महिला तर्पण करू शकतात. वाल्मिकी रामायणात महिला श्राद्ध करू शकतात असा उल्लेख आलेला आढळतो. याचे प्रमाण म्हणून सीतादेवीने राजा दशरथाच्या नावाने श्राद्धविधी केल्याचा एक प्रसंग दिसून येतो. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवासात भोगत असताना पितृपक्षाच्या कालावधीत राजा दशरथाच्या नावाने श्राद्धविधी करण्याची गया धामे ते गेले होते. गया येथे श्रीरामांनी लक्ष्मण आणि सीतादेवी यांच्या उपस्थितीत दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले होते. त्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली असे सांगितले जाते. श्रीराम आणि लक्ष्मण श्राद्धाचे साहित्य आणण्यासाठी नगरात गेले, मात्र काही कारणास्तव त्यांना परतण्यास विलंब होत होता. श्राद्ध करण्याच्या ठिकाणी देवी सीता एकटीच होती. वेळ निघून जात असल्यामुळे राजा दशरथांनी सीतादेवीला दर्शन देत श्राद्ध विधी करण्याची विनंती केली. सीतादेवीने रेतीचे पिंड तयार केले. फल्गू नदी, अक्षयवड, एक ब्राह्मण, तुळस आणि गोमातेला साक्षी मानून सीतादेवीने पिंडदान केले. श्रीराम आणि लक्ष्मण पोहोचल्यावर सीतेने हकीकत सांगितली. यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण यांनी दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले अशी कथा आढळते. गरुड पुराणात पितृपक्ष पंधरवाड्यातील श्राद्धविधी कोण करू शकतं याबाबत सविस्तर विवचन केल्याचं सुद्धा आढळतं. पुत्राभावे वधू कुर्यात भार्याभावे च सोदनः शिष्यो वा ब्राह्मणः सपिंडो वा समाचरेत ज्येष्ठस्य वा कनिष्ठस्य भ्रातृ पुत्रश्च पौत्रके श्राद्ध्या मात्रदिकम कार्य पुत्रहीने तेग खग. या श्लोकाचा अर्थ असा की ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून पत्नी श्राद्धविधी करू शकतात. यामध्ये ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या असेल तर यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता तुमच्या लक्षात आलं असेल की महिला तर्पण विधी किंवा पितरांसंबंधित जे काही कार्य आहेत तुमचे मिस्टर करत नसतील किंवा पुरुष मंडळी तुमच्या घरामध्ये नाही येत हे करण्यासाठी, तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आता सोमवारी आहे pithori amavasya, somvati amavasya. या दिवशी पितरांसाठी तर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला पितृदोष सांगितलेला असेल, पितृदोषामुळे तुमच्या संसारामध्ये खूप काही अडचणी असतील, जसं की घरामध्ये व्यसन आहे, नवरा बायकोचे भांडणं होतात, रिपोर्ट सर्व नॉर्मल आहेत पण तुमच्या सुनेला संतान प्राप्ती होत नाहीये किंवा तुमच्या मुलीला होत नाहीये, घरामध्ये आजारपण आहे, ट्रीटमेंट घेताय, सगळीकडे दाखवताय पण काही फरक दिसत नाहीये, घरामध्ये बरकत नाहीये, पैसा टिकत नाही, शिक्षण झालेलं असूनही घरातील मुलं असतील, तुमचे मिस्टर असतील ते बेरोजगार आहेत, म्हणजे अशा समस्या आहेत की ज्याच्यावर उपाय तोडगे करून सुद्धा त्यातून मार्ग निघत नाहीये. तर अशा वेळेला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आणि यानंतर प्रत्येक अमावस्या अमावस्या तुम्ही पितरांसाठी या पद्धतीने तर्पण करा. बघा तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख संकट असतील ते हळूहळू सुटत आहेत, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला तुमच्या पितरांच्या आशीर्वादाने मिळत आहे असा अनुभव तुम्हाला येईल. तर काय करायचं आहे, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करायचं आहे आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, कारण अमावस्या तिथीला गंगा स्नान, तीर्थ स्नान, पवित्र नदी स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि तिथे पितरांसाठी तर्पण केलं जातं. पण आपल्याला ते शक्य होत नाही तर आपण घरात थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची.
त्यानंतर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुमचं जर बैठं घर असेल तर घराच्या बाहेर अंगणामध्ये येऊन तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. आता तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून घरात कुठेही उभं राहायचं आहे आणि आपल्यासमोर एखादी बकेट किंवा टप तुम्हाला ठेवायचा आहे. कारण हे पाणी कुठं असं म्हणजे खाली आपण फ्लॅट वगैरे असल्यावर हे नाही करू शकत, कारण मोकळी जागा असेल, बैठं घर असेल तर अंगणात जमिनीमध्ये ते पाणी जातं, पण फ्लॅटमध्ये ते शक्य नाही. म्हणून खाली एखादं बकेट किंवा टप ठेवायचं आणि दक्षिण दिशेला तुमचं आडनाव बोलायचं आणि तुमच्या आडनावातील, जसं की आता आमचं जोशी आहे, जोशी घराण्यातील जे काही पित्र आहेत, 3 पिढ्यांपर्यंतचे जे काही पित्र आहेत, कारण आपल्याला 3 पिढ्यांपर्यंतचा पितृदोष लागत असतो आणि 3 पिढ्यांपर्यंतच्या पित्रांचं श्राद्ध जे काही असेल ते आपल्याला करायची असते, त्यांची शांती करायची असते. त्यामुळे आणि तुम्हाला जर कोणाचं नाव माहीत असेल तर तुम्ही एखाद्या पित्रांचं नाव घेऊ शकता. आता जसं की बघा, माझे जे सासरे आहेत त्यांच्या वडिलांचं नाव मला माहीत आहे, तर मी त्यांचं नाव घेऊ शकते. मग तुम्हाला असं 1-2 जणांचे नाव माहीत असतील तर ते नाव घ्यायचे आहेत. तुमची जी काही समस्या आहे ती सांगायची आहे, यातून आम्हाला बाहेर काढा, आम्ही तुमचे लेकरं आहोत, या परिस्थितीमधून आम्हाला बाहेर काढा आणि मी तुमची सेवा म्हणून तुमचं स्मरण करून तुमच्या स्मरणार्थ तुमच्यासाठी हा तर्पण विधी करत आहे. तुमच्या आत्म्याला शांती लाभावी, तुम्हाला सद्गती प्राप्त व्हावी, तुमचा आशीर्वाद मला व माझ्या कुटुंबाला मिळावा, असं जे काही तुम्हाला वाटतं ते प्रार्थना करायची. आणि हे जे पाणी आहे दक्षिण दिशेला तोंड करून जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो ना, तसं पितरांसाठी तर्पण करत हळुवारपणे हे पाणी जमिनीवर सोडायचं आहे. काळे तीळ टाकलेलं हे पाणी या पद्धतीने तुम्हाला तर्पण करायचं आहे. हे तुम्ही अमावस्या टू अमावस्या करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 21 दिवस 41 दिवस या अमावस्येपासून दररोज केलं तरी सुद्धा चालेल. एखादी गोष्ट तुमच्या मनात ठेवून की खूप अडचणीमध्ये आहात आणि तुम्हाला पितरांच्या आशीर्वादाची गरज आहे तर तुम्ही हे असं केलं तरी चालेल. तुमच्या मिस्टरांना तुम्ही हे करायला लावलं, तुम्ही नवरा बायको दोघांनी केलं तरी चालेल, पण पिरियड्स आणि सुतक असेल तेव्हा मात्र हा तर्पण विधी जो आहे तो करायचा नाहीये. याचबरोबर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, जो प्रदोष काळ असतो, त्यावेळेला आपल्या घरातील दक्षिण दिशेला तुम्हाला तुमच्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा, तेल कोणतं, वात कोणतं, त्याच्या खाली काय ठेवायचं, हा व्हिडिओ चॅनलवर आहे. अगदी आत्ता या 10-15 दिवसातच बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला दिवा आवर्जून लावा, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. मी स्वतः हा दिव्याचा जो उपाय आहे ना तो केलेला आहे आणि मी दरवर्षी पितृपक्षामध्ये तो करते आणि बऱ्याच वेळेला अमावस्या अमावस्या सुद्धा करते, म्हणून तो तुम्ही आवर्जून करू शकता. तर या पद्धतीने या दोन गोष्टी आपण या पिठोरी अमावस्येच्या दिवशी केल्या तर पितृदोषापासून जो काही आपल्याला त्रास होत आहे तर त्यापासून आपली सुटका होते. तो त्रास कुठेतरी कमी होऊन त्यातून बाहेर निघण्याचे जे मार्ग आहेत ना ते आपल्याला मिळू लागतात. नमस्कार.